संदीप, बस झालं आता कुठे फेरफार करणं. आता आपण लग्न केलं ना, आता डायरेक्ट घरी चला तुमच्या. मनीषा, आईनं तर म्हटलं मावशीच्या घरी जाय, मग चलत नाही काय? नाही संदीप, आता जे भिन ते आपण सगळ्या गोष्टी सामना करायचा. चला आपण घरी जाऊ, काही जाऊ नये आपण कोणाच्या घरी. ठीक आहे मनीषा, तू म्हणशील तसं. संदीप, हे काय संदीप, लग्न केलं का तू? श्याम, वाटून राहिलं का तुले लग्न केलं म्हणून आम्ही? अरे संदीप, एकच नंबर केलं. चला आपल्या घरी. खरोखर श्याम, येऊ आम्ही त्या घरी? कोण तुला सांगतो श्याम, तू मित्र व सच्चा, त्यासोबत खोटं नाही बोलत मी. आम्ही पळून जाऊन लग्न केलं. चला चला माझ्या घरी चला. पाहिलं मनीषा, कसे मित्र आहेत माझे, पाहिलं ना तू? संदीप, सविता काकूचा पोरगा आहे ना, ओळख तुम्ही. चला मग याच्या घरी चला. गुड्डी कुठे गेली? गुड्डी, आई, गुड्डी बाहेर ये पहिले. श्याम, काय झालं श्याम, आज तर तुम्ही लयच खुश दिसून राहिले. गुड्डी, माय मित्रानं लग्न केलं पळून जाऊन. ते दोघं जण येऊन राहिले आपल्या घरी, त्याचा चांगला आदर सत्कार कर. ठीक आहे ठीक आहे श्याम, येऊ दे. अरे संदीप, कोण थांबला माग? चल ये. कोणता संदीप होय? जाय गुड्डी, मस्त आरतीचा ताट काढ आणि मस्त दोघांचा सत्कार कर. ठीक आहे ठीक आहे, आलीच. दोनाचे चार गेले गड्यानं. ज्या पोरीसाठी थांबला तेच पोरगी भेटली, अजून काय पाहिजे? संदीप, मनीषा, ये ये घरात ये. अरे बापरे, आई तर घरी बी नाही आहेत. जाऊ दे, श्यामनं सांगितलं ना त्याचा चांगला सत्कार कर म्हणून. जाऊ दे, आई घरी असो की नसो. आणि मला माहीत आहे असे काम आईले पहिले उरकतात. मला तसं वाटते आईला एखादा फोन लावून द्या. सासूबाई काही बरी नाही आहे ना, कधी भांडण करीन, उठून उभं करीन, काही सांगता येत नाही. थांबा, फोनच लावून देतो मी. असं काही सांगत नाही, या म्हणतो घरी पहिले. हॅलो आई, कुठे आहे तुम्ही? काय झालं गुड्डी, कसा काय फोन केला? कधी तर मला फोन नाहीच करत तू. या ना म्हटलं घरी, कामं राहिले मग सगळे. या बरं, काम आहे तुमच्यासोबत. ठीक आहे गुड्डी, घरीच येऊन राहिली मी आता. चला आता तोपर्यंत आरतीचं ताट हे ते सगळं काढून घेतो. आई पण येतात.
ठीक आहे बापा, ठेव.
सविता, कोणाचा आहे सविता फोन? सुनीता बाई वाटते.
शांताबाई कधीच मला फोन करत नाही ती, पहिल्यांदा फोन केला तिनं. आता काय काम आहे आणि काय नाही, मला तर असं वाटते राहायला असेल स्वयंपाक पाणी. तिच्या स्वयंपाक करणं फार जीवार येते शांताबाई, म्हणून तिनं मला फोन केला. नाही नाही, कर ना, घे ना टोले तू आता. सासूच्या मस्तकी मारता स्वयंपाक. शांताबाई, तिलाच टोले घेऊ देतो मी आता, जातच नाही लवकर घरी.
सविता, आता तर सांगितलं मला, आता मला काही सांगू नको तू. तुला सांगतो मी काहून माझ्या घरात अजून भांडणं लागते.
सविता कुठे गेली सविता?
सविता, सखूबाईची होय. पाय, मी म्हणू कोणी?
शांताबाई, आता मी तुला साध्या मतानं सांगायला आली. चल, चालली मी.
नाही नाही, थांब तू, आता जाऊ नको. तू सांगतो शांताबाईला काही माहित नाही, मी सांगायला आली शांताबाईले.
शांताबाई, मस्त प्लॅनिंग केली माझ्या साध्या भोळ्या पोरीची. शोभलं का शांताबाई तुले?
सखूबाई, मी पहिले सांगून देऊन राहिली, माझी डिलिव्हरीची पोरगी घरी आहे, माझ्या घरी तमाशे करायचे नाही. आणि सविताला विचारून घे पहिले, मला शेंडाना बुडूक माहिती त्याच्यातलं.
सविता, इकडे ये सविता.
आणि माझ्या सुनीला बी काही माहित नाही, नाही तर तिला माहित असतं तर मला माहित झालं असतं, मला माहित असतं तर तिला माहित केलं असतं मी. सखूबाई, तुम्ही तुमचं पाहत बसा, तुम्ही पहा तुमचा जवळ पहा, तुमची पोरगी पहा, मला त्याच्यात काही पाहू नका तुम्ही. मेहरबानी करून सांगतो सखूबाई तुम्हाला मी.
नाही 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 शांताबाई, सगळं भांडण लावून देतं, माचीची काळी लावून देतं. आता म्हणतं की मला सांगू नको, त्याच्यातले खास कलाकार तर तूच आहेस शांताबाई.
शांताबाई, मी चालली घरी. माझ्या सुनीनं फोन केला ना, माहिती आहे ना तुला त्यासमोरच. फोन करू दे सविता, थांब तू. आणि तू या सखूबाईला घेऊन जा माझ्या घरून, माझ्या पोरीची डिलिव्हरी आहे, पहिलेच माझ्या नाताले बरं नाही आहे सखूबाई.
सविता, इकडे ये सविता.
सविता, जा ना, तुला आवाज देऊन राहिला ना कोणी? आली आली. मला तर आईसारखा आवाज येऊन राहिला. आई आताच आली माझ्या कामधंद्यांनी, मला ड्युटीवर जावं लागते, ओवी ओझस नेऊन घाला लागते. नाही नाही, ट्युशन तर सुट्टी आहे, बबली गावले जायला आहे, पण शाळेत नेऊन घाला लागते ना. आईले म्हटलं बरं कधी बी येत जाशील तर फोन करून येत जाय.
आली काय सविता?
आली ना, आली ना. कोण आहे? जाऊन पाहू दे बरं, नाही तर त्याच्या बडबडीनं काही झोप नाही लागत आता. दुरून दुरून ऐकतो, बाईच्या समोर गेलं की शांतीच्या बी भली जीवार येते. अरे आई, तू कधी आली अन काय झालं? काय राग आला तुले? सविता, तुला माहित आहे ना आता माझ्या मागं कशी दगदग चालू आहे तर? पाय तू आई काय म्हणते.
सुनीले नको सांगू शांताबाई, त्या सुनीपेक्षा माझी पोरगी होय ते.
आई, काय झालं?
सविता, तुझ्या सासूनं माहित आहे मनिषाचं लग्न लावून दिलं संदीप सोबत. पप्पू, शकुनाबाई माझ्या घरी आली होती. ननदचा ताव मायावर काढून राहिली तुझी सासू.
अरे बापरे, मनिषाचं लग्न लावून दिलं आई.
सविता, तू आई आई करू नको, मला याच्यातलं काहीच माहित नाही आहे. रिंकू आहे घरांची डिलिव्हरीची, त्याला मी ते सांगू राहिली, बाहेर जा गोष्टी करायला.
आई, कोण सांगितलं तुले लग्न झालं म्हणून? आम्हाला तर काहीच माहित नाही आई. सविता, तुला जरी माहित नाही पण त्या सासूला सगळं माहित आहे आणि त्या सासूचीच कलाकारी होई सगळी. चल सविता, तू चल चल, आपण पाहू मनीषा कुठे गेली. सविता चल चल, त्या बाबाला माहित नाही अजून. पप्पू शकुनाबाई आली घरी, तशीच मी निघाली. मी आता चालली शकुनाबाईच्या घरी. आई, तुम्ही मला खरोखर सांगा काय सत्य घटना आहे तर. तुम्ही जर त्याच्यात असाल ना तर मला स्पष्ट स्पष्ट सांगून द्या तुम्ही.
सविता, तुला माहिती आहे ना मामा कसा आहे तर? मला घेणं देणं नाही त्याच्यानी. चल मी चलते रिंकू जवळ.
पाहिलं सविता काकू, पाहिलं? माझ्या सासूचीच इच्छा होती मनीषा तर तिचा राहू नको म्हणे, तू माझ्या घरी राहिली मनीषा 8-15 दिवस मांग. मला माहित आहे माझी सासूच भडकून देत जाय. हा सविता, बरोबर आहे तुझं, मलाही अंदाज आहे, म्हणून तर शांताबाई सटकून पळाली. सखूबाई, शांततेनं घे, धावपळ धावपळ करू नको. शांताबाईले शांततेने विचार. कबूल होते बरं शांताबाई, मला माहित आहे कबूल होते. आई, तुले म्हणू का नाही मी त्या पप्पू संग लग्न करू नको करू नको, पण तुले चार हत्याचा जोर येत जाय तुले. मनीषा तर ती राहून सुखी नव्हती आई, हे मला माहित आहे. सविता, दिवस बदलतच असतात सविता, सारखे दिवस असतात काय? आता पण घे, तूच पण घे, कशी झाली, दोन पैसे कमाईले लागले, नवऱ्याच्या आवडीची होते. असं म्हणू नको आई तू, मी कमाईची जरी असली तरी नवऱ्याच्या आवडीची नाही आहो मी. सविता चल, मी येतो घरी, माझ्या सुनीचा फोन आलता तरी थांबली मी 10 मिनिटं. सविता काकू चला आमच्यासोबत तुम्ही चला शकून आत्याच्या घरी. काय आहे काय नाही. नाही हो बापा, मी येत नाही, मायाच मस्तक येईन सगळं सगळं. माया पोरगा असून मला कल्ला करते पहिलेच. चालली मी, ते शांताबाईलाच माहित आहे सगळं आणि शांताबाईला समजते सगळं त्याच्यातलं. चल सखूबाई चल, येतो मी. चल सविता, काय झालं काय नाही मग उद्या माहीतच पडते. सविता चल माझ्यासोबत तू पप्पूच्या घरी. चल चल आई. अरे गेली का सगळेजण? मला तर लेकायचं काहीच ऐकून नाही आलं.
ऐकून यायला चिंताजी बाबा, मी सांगतो ना मग तुम्हाला, नशीन ऐकू आलं तर.
काय झालं शांती?
मनीषानं लग्न केलं म्हणते. पप्पू तुमची बहीण सखूबाईच्या घरी गेली होती सांगण्यासाठी आणि तिचा डाऊट आहे आपल्यावर, तुम्ही केलं म्हणते. केलं का तुम्ही असं?
लग्न केलं मनीषा ना पप्पूला सोडून?
अरे शकुनाबाई, शकुनाबाई.
जा ना आता, शकुनाबाई शकुनाबाई करत तिच्याच घरी राहतो मी आता. मला माहित आहे ना, चढली मोठी मले म्हणे आले. बरं झालं मी अजून चालली गेली, नाही तर तिने घरातच माजून केलं असतं. गेल्या ते मायले की शकुनीच्या घरी. आपल्याला काही पाहिजे तर माहित नाही, तेच केलं म्हणते सगळं. जेव्हा जेव्हा तिच्याने पडशील तेव्हा तेव्हा आपण गुरफाडला जातो. त्याच्यापेक्षा बापा तू पाय आणि तुझ्या घोडं मैदान पाय.
गुड्डी, मस्त आरती उतार बरं, मस्त आरती उतार माझ्या मित्राची. आणि ते नाही आणलं तू ते गळू? नाही नाही दादा, ते नसलं तर चालते.